नमस्कार मित्रांनो, आज एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. हे पहा मित्रांनो, 12:30 वाजता मोटर चालू केलेली आहे. रोजची 1.5 तास मोटर चालते मित्रांनो, 1.5-2 तास मोटर चालते. मार्च महिना चालू आहे, तरी पण मोटर मस्त चालते. हा लाल कॉक आहे आपला. उन्हाचा पारा चांगलाच वाढलेला दिसतोय. हे पहा नजारा, विहिरीच्या साईडचा नजारा. सर्वात जुनी विहीर आहे मित्रांनो. कॉक बंद करून ठेवतो. बघू शकता मित्रांनो, मोटर बंद करून आता तो कॉक बंद करून बोर चालू केलेला आहे. बघू शकता मित्रांनो, थोडंफार पाणी आहे बोरला, पाईप खाली पडलेला आहे, पाणी वाहायला चाललेलं आहे. एल्बो फुटलेला आहे, त्यामुळे सारखं सारखं निघत आहे.